महात्मा फुले व डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त कुसुम सभागृह येथे प्राध्यापक विठ्ठल कांगणे यांचे व्याख्यान. नांदेड शहरातील कुसुम सभागृह येथे दिनांक 20 एप्रिल 2024 रोजी महाराष्ट्रातील प्रसिद्ध परिवर्तनवादी युवा वक्ते प्राध्यापक विठ्ठल कांगणे यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. आधुनिक भारताचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विषयावर प्राध्यापक विठ्ठल कांगणे यांनी विचार व्यक्त केले. क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीचे औचित्य साधून शाहीर गौतम पवार व संच यांच्या संगीतमय कार्यक्रमाने सुरुवात करण्यात आली. महावितरण तसेच महापारेषण कंपनीतील अभियंते, अधिकारी, कर्मचारी यांच्यातर्फे या विशेष व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष महापारेषणचे अधीक्षक अभियंता मिलिंद बनसोडे, तर प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक विठ्ठल कांगणे, प्रमुख अतिथी म्हणून उपमुख्य औद्योगिक संबंध अधिकारी शैलेंद्र पाटील, सहाय्यक व्यवस्थापक मानव संसाधन परिमंडळ नांदेडचे सुदर्शन कालेवाड, कार्यकारी अभियंता पारेषण MG Sonkamble यांच्यासह महापारेषण, महावितरण कंपनीतील अधिकारी, अभियंते, कर्मचारी तसेच जनमित्र बंधू भगिनींची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
नांदेड येथील महावितरण आणि महापारेषण या कर्मचाऱ्यांच्या वतीने आज या ठिकाणी महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती उत्सवाचा जो कार्यक्रम संपन्न करण्यात आलेला आहे आणि अतिशय सुंदर असं प्रबोधनात्मक त्यांनी गीत आणि संवाद या दोन्ही माध्यमांचा वापर करून लोकांचं जे प्रबोधन केलेलं आहे, त्याबद्दल मी पूर्ण जयंती मंडळाचे किंवा जी काही समिती आहे तर त्या समितीचं कौतुक करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि या निमित्तानं सर्व विद्युत क्षेत्रातील सर्व कर्मचारी, त्यांचे कुटुंबीय यांना सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.